सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान Karkamb सार्वजनिक Shivjayanti उत्सव प्रतिष्ठानच्या वतीने Shivjayanti उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन, अभिषेक एपीआय कुंजीर साहेब व पी एस I Nilesh Gaikwad यांच्या हस्ते करण्यात आले. शिवचरित्राला अनुसरून सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. बहारदार गीतांनी, नृत्यांनी कार्यक्रमाला रंगत आली. हा सांस्कृतिक महोत्सव पाहण्यासाठी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने Shivjayanti उत्साहात साजरी करण्यात आली.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.